अरे Vlog चालू झालाय. तर नमस्कार गाईज, कसे आहात सगळे? आणि पुन्हा एकदा अचानक चालू झालेल्या Vlog मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. फर्स्ट ऑफ ऑल आई, आज Ganpati Bappa येणार आहेत सगळ्यांच्या घरी. तुमच्या घरी पण आलेच असतील कालच. आज काल Vlog करतो म्हणजे कालच आले असतील. तर सर्वात अगोदर सगळ्या फॉलोअर्सला, सगळ्या रिजनल नॉन रिजनल सगळ्या फॉलोअर्सला गणेश चतुर्थीच्या ए सॉरी गण गौरी Ganpati च्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता Vlog स्टार्ट करणार आहोत. काहीच नाही ठरलंय माझं, मला फक्त एवढं दाखवायचं होतं की आमच्या ते Ganpati Bappa कसे होतात, रायगड साईडला Ganpati Bappa कसे होतात, हे मी तुम्हाला या आजच्या Vlog मध्ये दाखवणार आहे. होप सो मी जसा थंबनेल दाखवलाय तसे मी एकशे एक मोदक खाणार आहे. आज मी ट्राय करेन एका दिवसात एकशे एक मोदक खायचं. सर्वात महत्वाचं, जसं लालबागकडे लालबागचा राजा आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी जसं आहे, तसं आमच्याकडे पण एक Bappa आहे. अरे म्हणजे मी तरी लकी मानतो का मी इथे राहतोय. अष्टविनायक क्षेत्रातलं सर्वात सुंदर असं मंदिर, तिसरा Ganpati I think, तिसरा Ganpati बोलतो आपण, बल्लाळेश्वर Bappa. पण आधी सर्वात अगोदर तिथे चाललोय म्हणून मी स्टार्टच केला Vlog. आणि मी हेच नाही केलं, बोललो जाऊ दे आज अख्खा दिवस दाखवणार आहे मी तुम्हाला. या पहिले आपण Ganpati बाप्पाचे दर्शन घेऊया, नंतर आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊया.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन.
तर गाईज बल्लाळेश्वर बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर इथे आता फक्त मलाच परमिशन असं मला वाटतंय, कारण की आतमध्ये एंट्री नाहीये रेकॉर्ड करायची, पण मी केलं आणि तुमच्यासाठी दाखवलं तुम्हाला. आता आपण आपल्या घरातला Ganpati घ्यायला चाललोय. ए घरचा Ganpati काय आपल्या घरचा Ganpati, त्या तेवढाच पाऊस.
पाऊस पण आलाय त्यात.
तो गाणं आहे ना भाई, कोणता तो? अरे तो घरात Ganpati नाही नाही घरात Ganpati नाही, काय तो गाणं, तो गाणं कुठला तो? पाण्याचं पाण्याचं ना गाणं ते की सनईचा सूर कसा वाऱ्यानं भरला, ढगांचा डोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा धडधड धड आला, पाऊस फुलाचा वर्षाव स्वागत, पाऊस फुलाचा वर्षाव स्वागत आला.
पाऊस पाऊस फुलांचा वर्षा स्वागताला आला आला आला. मजा येणार आहे आला. घरातले सगळे एकदम लांब लांब
घरातले दाखवतो यावर्षी पहिल्यांदा मी डोक्यावर घेणार आहे Ganpati. दरवर्षी Bappa घेत होते ना, ते आताच घेऊन येत आहेत, ते प्रॅक्टिस करतायत, बट उचलणार खरं तर मीच आहे यावर्षी. बंडेड आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन.
कसं वाटलं मानेवर घेऊन? हा मान गेले माझे, मनगडे गेले, पण माझ्या अंगातली मस्ती आहे ना ती. भाई आमचा काकांचा Ganpati पण आम्ही एकत्रच आणतो.
आमच्या काकांचा Ganpati.
हे Ganpati डोक्यावर नाही घेऊ शकत, मान मोडेल.
कसं वाटलं?
दरवर्षीप्रमाणे Bappa आले देवाला दाखवलं. Ganpati Bappa.
समय पडले. ए जयू, Ganpati Bappa, गंब तोंडाला पटकन Ganpati Bappa.
आलो माहितीये अथर्व हॉटेल पासन ते आपलं हे ना तुमच्या मूर्ती जिथे होती ना हजार आहे तिथपर्यंत डोक्यावर घेऊन आलो. हा मग
तुम्ही घेतला असतात, घेतला असतात.
आणि हप्ते कोणी भरले ते तिथे.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख Bappa विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन Bappa विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत Bappa विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे.
आई आरती आणि पूजा झाल्यानंतर नैवेद्य.
ते तुला तो मोदक सब लोग सोडलास. नैवेद्यम समर्पयामी. यो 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 काय करताय?
अरे
ओम नैवेद्यम समर्पयामी.
असं हातात घे, मोदक त्यांना भरावं.
ए प्रिय, ए लावण्या, प्रथम दादाला उठव.
कोणता हवा लागतो हा
काढू नको, त्यांना खाऊ दे. खातोच मी, काढतो तोंडातला.
आई चावा माराय, बाकी मला द्या.
हे घरातल्या देवांना पण दाखव जाऊ, सगळेजण काढले.
आई बघ चावा मारला. याच प्रकारे नैवेद्य पण झालेला आहे. आणि आई साहेब आम्हास पण भूक लागली आहे, तर काहीतरी वाढावे. उपास अंगाशी आलाय माझ्या.
चेहरा उतरत चाललाय आमचा.
ठीक आहे, वाटते वाटते. बाप्पाला तर जेवू दे.
आई आता जेवायचा टाइम झालाय, जेवणात आहे.
नाही नाही, वाटाण्याच्या भाजीनी मीठ टाकलं की नाही?
तर गाईस संध्याकाळचे वाजलेले चार, सॉरी आता बरं दिसते. तर गाईस संध्याकाळचे वाजलेले चार आणि आपला जो चॅलेंज आहे एकशे एक मोदक, मला तरी नाही वाटत का होईल. आणि घरातले मी फक्त दोनच मोदक खाल्ले, जास्त जातच नाही. समोर गेलो, समोरच्यांचे दोन मोदक खाल्ले, बस संपलं. आणि आता आपण I think झोपणार आहोत, कारण की ना रात्रभर आणि मेहनत होती. मेहनत बघा, तुम्हाला दाखवतो ती व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आता आपण झोपूयात जरा, तोपर्यंत तुम्ही ती व्हिडिओ बघा. झोपल्यानंतर काय. तर गाईज आता मी टाइम पण नाही सांगू शकत किती वाजले, एवढा वेळ मी झोपलो आणि आता उठलेलो आहे. आता आपण थोड्या वेळात आरती वगैरे बघूयात. आणि मी आता निघतच होतो ते एकशे एक मोदक खायला, पण कसं आहे ना की ते चंद्राला शाप भेटलाय ना की त्याला बघायचं नाही Ganpati बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी.
तर विचार केला मी जर बाहेर पडलो आणि मग चुकून माकून मी माझा चंद्र बघायला गेलो आणि त्याला मी बघितला, मला पाप लागेल ना भाई, मग मला माझ्यासोबत खराब गोष्ट होईल, त्याच्याबदली नको ना. आत्ता आपण जाणार वरती काकांकडे आरती करायला. आधी तिकडची करणार, मग आपल्या बाप्पाची करणार.
भाई आता वरची आरती झालेली आहे. आता आम्ही आता आम्ही चाललो खाली. काय करायला चाललो आपण?
आरती करायला चाललोय आम्ही. भाई आमच्याकडे ऑर्केस्ट्राचा बजेट कमी आहे. दाखव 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 ढोल चल चल.
ए नाही, डीजे डीजे मागवलाय डीजे.
डीजे पतू बर्थडे पण टाकले भाईनी. वाजवते कशाने?
Oral B, Oral B not sponsored. Oral B मजबूत आहे बघ एवढा.
परिवार वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रैनय दुर्गे दुर्गड बारी तुझ वेड संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी
अलंकापुरी पुण्यभूमी.
त्याला काहीतरी बोलत होतो.
म्याव कर म्याव कर.
त्याला आणि काही समोर नाही, आपला बडबड बडबड करतोय, हे इकडून वाजवतोय. काकाच्या तोंडात आवाज येत नाही, नक्की बोलतोय बोलतोय तरी कोण नक्की.
भाई आमच्या इथे कोकण आला आता, रायगडात कोकण आलाय. आंबे. भाई आज Ganpati चा पहिला दिवस आणि मोठ्या लोकांचं आगमन झालेलं आमच्या घरी.
बापरे,
हा तो बसला.
आहे आहे तो आहे बाहेर.
का बोलतो जयेश?
एकदम मस्त. बाप्पाचा आशीर्वाद. अजून काय, पालीच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला आलो.
तर मित्रांनो आता आपण जयेश लिमकरला सोडलेलं आहे आत्ता जस्ट, आणि बरं वाटलं खरं तर सांगायचं तर की भाई Ganpati च्या धाकधुकीत प्रत्येकाच्या घरी Ganpati असतो, तरी पण आपण इन्व्हाइट करतो आणि एका शब्दावर माणसं येतात, खूप भारी वाटतं. तसं मी खूप तुम्हाला पण इन्व्हाइट करतो भाई, तुम्ही पण या Ganpati च्या दर्शनाला, पाया पडायला. आणि एकशे एक मोदक हे मी थंबनेल ठेवलेलं, त्यासाठी सॉरी भाई, मी ते थोडा हाईप करण्यासाठी केलं, पण ते मी केलं नाही आहे. बट या I promise की मी या सात दिवसात नक्कीच एक दिवस हा काढीन कमी एकशे एक Ganpati दर्शन घेईल मी, एकशे एक मोदक खाईल तुमच्या घरी. मोदक नाही बट प्रसाद, एकशे एक Ganpati चा टार्गेट कंप्लीट करेन. So yeah guys, sorry once again, but yeah मी तुम्हाला दाखवलं माझे दिवस कसे असतात, Ganpati चा पहिला आगमनचा दिवस आमच्या इथे कसा सेलिब्रेट केला जातो. So yeah thank you guys vlog बघितल्याबद्दल. आणि आता आपण Vlog एंड करूयात. अरे आणि आता आपण Vlog एंड करूयात. हाय गाईज, काळजी घ्या आणि वन्स अगेन Ganpati Bappa Morya. चला बाय. नेक्स्ट Vlog उद्या मी जमलं तर टाकीन. Day two. Bye guys.